माया ममतेची माऊली होती घराची तू सावली. माया ममतेची माऊली होती घराची तू सावली. का सोडून गेलीस ग मला, ये नाही ये नाही झालीस का परकी. ये नाही ये नाही झालीस का परकी. ठेवून नऊ महिने उदराला जग दाखवलंस ग मला. धरून तुझ्या आई हाताला मी शिकले चालायला. ठेव नऊ महिने उदराला जग दाखवलंस ग मला. धरून तुझ्या आई हाताला मी शिकले चालायला. येऊन कुशीत घेना मला, ये नाही ये नाही झालीस का परकी. ये नाही ये नाही झालीस का परकी. जीव पार तू लावला आता आठवण येते मला. ठेवून उपाशी तू स्वतःला खाऊ घालत होतीस मला. जीव पार तू लावला आता आठवण येते मला. ठेवून उपाशी तू स्वतःला खाऊ घालत होतीस मला. कसा फेडू या उपकाराला, ये नाही ये नाही झालीस का परकी. ये नाही ये नाही झालीस का परकी. केली जायाची ग का घाई, कशी पेलू मी जबाबदारी. खूप रडतो ठाई ठाई, एकटा पडले ना ग आई. केली जायाची ग का घाई, कशी पेलू मी जबाबदारी. खूप रडतो मी ठाई ठाई, एकटा पडलो ना ग आई. घर सावरत नाही ग मला, ये नाही ये नाही झालीस का परकी. ये नाही ये नाही झालीस का परकी. होता तुझा मला आधार, घर झालंय बेजार. दूर गेलीस तू फार, सांग तुला कोठे शोधणार. होता तुझा मला आधार, घर झालाय बेजार. दूर गेलीस तू फार, सांग तुला कोठे शोधणार. तुझं छकुल बोलवतय तुला, ये नाही ये नाही झालीस का परकी. ये नाही ये नाही झालीस का परकी.
छान, सर्वांनी टाळी वाजवा.
ही मुलगी आहे, तिला म्हणता म्हणता हुंदका दाटून आला आणि हे त्यांचे आपल्या ताईंचे पती आहेत, यांचा हात कुटीमध्ये गेला. तर ही सगळी जबाबदारी, या मुलाची जबाबदारी जर कोणावर जर असेल तर आमच्या दाजीवर आहे, माझ्या बहिणीवर आहे. मी ह्या गादीवर उभा आहे म्हणून एक ग्वाही देतो की माझ्या बहिणीला, माझ्या दाजीला जर यांच्या शिक्षणामध्ये जर काही जरी कमी पडलं तर ती ती जागा मी भरून काढेल. कारण त्यांच्या जीवनामध्ये आईच उरली नाही, त्यांनी आई कोणाला म्हणावं. त्यांचे वडील आहेत पण वडिलाला एवढं काम करता येत नाही, म्हणून ही ग्वाही देतो. असो, या ठिकाणी झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो, अर्पण करतो. या ठिकाणी आपले सरपंच या ठिकाणी दोन मिनटं बोलतील. या.